रंगांची उधळण आणि पुरणपोळीचा सुगंध अशा या होळीची लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण वाट पाहत असतात. होळी हा सण आपल्या देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर यावेळी महाराष्ट्रात holika dahan हे चोवीस मार्चला आणि पंचवीस मार्चला आपले धुलिवंदन साजरे होणार आहे. तर वाईटांवर चांगल्याचा विजय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवशी होळीची पूजा करणे शुभ मानले जाते. होळी दहनाची ही रात्र खूपच शुभ आणि प्रभावशाली असते. तर या दिवशी केलेली पूजा नक्कीच फलदायी ठरते. तर श्रद्धेनुसार होलिका दहनाची अग्नी अत्यंत पवित्र मानली जाते. धार्मिक शास्त्रानुसार होलिका दहनाच्या अग्नीमध्ये कोणतीही वस्तू अर्पण केली तर तिच्या प्रभावाने शुभफळ प्राप्त होतं. तर परंपरेनुसार होलिका दहनाच्या अग्नीमध्ये अनेक साहित्य अर्पण केले जाते, परंतु यापैकी काही अगदी सामान्य साहित्य आहे जे आपण होलिकाच्या दहनामध्ये अर्पण करायचं आहे. याविषयीचीच माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर असे मानले जाते की होलिका दहनाच्या अग्नीत नारळ जाळल्याने घरातील वाईट शक्ती, सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती आणि समस्या या अग्नीत जळून राख होतात. holika dahan दरवर्षी फाल्गुनाच्या पौर्णिमेच्या तिथीला केली जाते. तर या दिवशी लोक पूजा करतात आणि काही ठिकाणी एकत्रितपणे holika dahan केले जाते. तर होळीची विधिवत पूजा केली जाते. होलिका दहनाला काही ठिकाणी सवंत जाळणे देखील म्हटले जाते. तर हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. होलिका दहनाच्या दिवशी लोक होलिकाच्या अग्निभोवती पूजा करतात. असे मानले जाते की सगळ्या नकारात्मक गोष्टी सर्व या अग्नीत नष्ट होतात. यावेळी लोक आगीत मुख्यतः गव्हाच्या तुऱ्या, गाईच्या शेणाच्या गौऱ्या, त्याचबरोबर तीळ अर्पण करतात. तर आपल्या जीवनातील सर्व दुःखे नाहीशी व्हावीत अशी मागणी करतात. तर या दिवशी काही विशेष गोष्टी अग्नीत टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या दूर होतात. तर चला आपण हे जाणून घेणार आहोत. तर तीळ अर्पण केल्यास चांगले आरोग्य मिळते. जर तुम्हाला चांगल्या आरोग्याची कामना असेल तर होलिकाच्या अग्नीत तीळ घाला आणि अग्निभोवती परिक्रमा करा. त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि सर्व प्रकारच्या आजारांपासून मुक्ती मिळते. तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जेमुळे अडचणी येत असतील तर होलिकाच्या अग्नीत काळी मोहरी अर्पण करायची आहे. असे केल्याने नकारात्मक शक्ती जीवनातून काढून टाकल्या जातात आणि जीवनात सकारात्मकता येते. तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जर समस्या चालू असतील तर होलिकाच्या अग्नीमध्ये हवन सामग्री अर्पण करायची आहे आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर होळी दिवशी पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की होलिका कशी दहन करायची, त्याचबरोबर पूजा कशी करायची याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे.
तर बरेच जण होलिकाच्या अग्नीमध्ये नारळ टाकत असतात, तर त्याचं काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. तर असे मानले जाते की होलिका दहनाच्या अग्नीत नारळ जाळल्याने घरातील वाईट शक्ती, सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती आणि समस्या त्या अग्नीत जळून राख होतात. ज्या व्यक्तीला कोणतीही शारीरिक समस्या किंवा कोणत्याही प्रकारचा मानसिक समस्या असेल त्याच्या डोक्यावरती नारळ ओवाळून अग्नीला अर्पण केला जातो. त्याचबरोबर असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये कोणतीही समस्या असली किंवा काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत असतील तरीही नारळ जाळल्याने समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच सर्व प्रकारची वाईट ऊर्जा स्वतःच निघून जाते. तर होलिका दहनाच्या अग्नीमध्ये नारळासोबतच आपल्याला कापूर जाळल्याने तुमच्या आयुष्यातील प्रलंबित कामं पूर्ण होऊ लागतात. जर काही अडथळे असतील किंवा जुने काम अडकले असेल तर पैशाच्या आवकमध्ये अडथळा येत असेल तर तोही दूर होतो. आपणास आजारांपासून मुक्ती मिळवायची असेल तर होलिका दहनाच्या अग्नीमध्ये हिरवी वेलची आणि कापूर अर्पण करायचा आहे. असे केल्याने आपले आरोग्य चांगले होईल, तसेच आपल्याला रोगांपासून आपला बचावही होईल. या उपायांबरोबरच होलिका दहनाच्या रात्री आपल्याला श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ अवश्य करायचा आहे. तर विविध समस्यांनी त्रस्त लोकांनी सुंदरकांडाचे पठणसुद्धा करायचं आहे. होलिका दहनाच्या रात्री अनेक तांत्रिक सिद्धीही प्राप्त होऊ शकतात. तर या दिवशी जर शनीची साडेसाती किंवा महादशेने प्रभावित लोकांनी शनीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि हनुमानजींची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. गरजूंना तुमच्या वजना एवढे अन्नदान आणि कपडे दान करा. तसेच गरिबांच्या मुलांना खेळणी आणि गुलाल वाटा. असे केल्याने व्यक्तीला कधीही पैशांच्या संबंधित समस्या निर्माण होत नाहीत आणि अनंत पुण्य प्राप्त होते. मोठमोठ्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांनीही एकत्र येत एकाच ठिकाणी होलिका दहन करायचं आहे. होळीच्या राखेचा टिळक आपल्याला लावायचा आहे. तर होळीच्या अग्नीतून निखारा घरी आणून हवनकुंडात ठेवायचा आहे आणि हवन करायचं आहे किंवा तव्यावर ठेवत त्यात गूळ घालायचा आहे. असे केल्याने त्याचा आपल्याला नक्कीच लाभ होतो. पुराणानुसार जीवनासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला निसर्गाकडून मिळतात आणि निसर्गाकडून जे काही मिळते त्या वस्तू देवाला अर्पण करून आपण आपली कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर होळीच्या काळात गहू, हरभरा आणि इतर अनेक पिके पिकतात. कापणी साजरी करण्याची परंपरा आहे. तर प्राचीन काळानुसार पीक पिकल्यावरती होळी जाळून साजरी केली जाते. होळी होळी जाळणे हा आहुती मानला जातो आणि देवाला नवीन अन्न अर्पण केले जाते. तर या साध्या आणि सोप्या त्याचबरोबर आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या वस्तूंची आहुती या दिवशी तुम्हाला होळीमध्ये नक्कीच द्यायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.